आज ह्या आता आम्हाला या तुम्ही बातम्या सांगताय का आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो आपल्याला पुरस्कार मिळणार आहे म्हणजे कृषी खात्याला, तर खरोखर ही आनंदाची बातमी आहे. आणि ह्या बातमीनंतर खरोखर शेतकऱ्यांना अजून त्यांनी हे करावा आणि अजून शेतकरी त्याच्यात आनंद घेऊन शेती करतील आणि जे आपल्याला पाहिजेल ते करताना येईल. आणि बघा आता शेतकरी एवढे म्हणजे 1 रुपयात आम्हाला 1200-1300 रुपये जे घालवायला लागायचे, तर त्याच्यात आपल्याला 1 रुपया जे शासनाने केलेलं आहे, 1 रुपयात पीक विमा, आणि त्याचा मोबदला आम्हाला तर गेल्या वर्षी तर भेटलेला आहे गेल्या वर्षीचा. आणि 2000 PM किसान योजनेचे 2000 रुपये ते भेटतात, म्हणजे वर्षाला 6000, आणि महाराष्ट्र राज्याचे 6000, असे मिळून जर आपल्याला ते 12,000 रुपये आम्हाला म्हणजे महिन्याला जर 1000 रुपये भेटत असतील ते, तर खरोखर आम्हाला म्हणजे मजुरी किंवा बांधबंदिस्ती किंवा इतर काय हे करायला. आता मागच्या वर्षी मला कृषी खात्याकडून एक ऑनलाईन हे करून मला पॉवर टिलर भेटला आणि पॉवर टिलर भेटल्यानंतर माझं म्हणजे थोडी माझी कामं करून मी इतर शेतकऱ्यांची पण करतो. म्हणजे शेतकऱ्यांची मी फुकट कामं नाही करत, पण त्यांची कामं वेळेवर होतात आणि उत्पन्न अजून वाढतोय. असे झाल्यानंतर मग खरोखर प्रत्येक शेतकऱ्याला वाटेल का आपल्या महाराष्ट्र देशासाठी आपण काहीतरी करावा. आणि असं जर शेतकऱ्यांना प्रत्येकाला समजलं का आज आपल्या कृषी खात्याचं महाराष्ट्र राज्याचा आपल्या म्हणजे पुरस्कार करून देऊन गौरव करत असतील तर खरोखर आनंदाची बातमी.
कृषी खात्याकडनं चांगल्या पद्धतीने सगळं ते. आता माझे आजोबा होते तेपासून मी बघतो शेतकरी करतोच आम्ही. म्हणजे तेव्हा तर आजोबा घरी सगळी जमीन लावायची. आता आम्ही त्याला आपण मजुरी माणसं लावतो. चला आता काय ते चालू कराय. आणि आता कृषी खात्याकडनं जे आम्हाला मदत म्हणून असं वाटतं चला शेती करावी. आता शेती करून काय ते याच्या अगोदर हे काही भेटत नव्हतं कृषी खात्याकडनं. बाबा चला 2000 रुपये म्हणा, उद्या आम्ही समजा भात केंद्रावर विकला, केंद्रावर आम्ही देतो भात, त्याचा पण आम्हाला मोबदला चांगला भेटतो. म्हणून त्या आशेने आम्ही भात शेती करतो. का तर मजुरी जाते, म्हणजे आम्हाला उद्या भात आम्ही विकला, वायरा पण होतो आणि भात विकून आम्हाला त्याची मजुरी पण आम्हीच होतो. म्हणून आम्ही एक प्रगतशील शेतकरी म्हणून भात शेती करतो. का तर त्यातनं उत्पन्न चांगला मिळतो आता जो पहिल्यापेक्षा. पहिले कसं भात आम्ही कुठं पण विकायचं ते आम्हाला माहिती नव्हतं. आता आम्ही केंद्रावर विकतो आणि कृषी खाते काढला तर त्यांचा पण एक सत्कार होतो आहे, चांगली गोष्ट आहे. त्या याच्यापुढं आम्हाला असं जर त्यांनी सहकार्य केलं तर अजून आम्ही काहीतरी वेगळ्या पद्धतीने काहीतरी करू. चांगली गोष्ट आहे, त्यांचा सत्कार होतो आहे तो. तर मी खालापूर तालुका वनवे गाव इथनं आहे आणि जे कृषी खात्याकडनं जी मदत मिळते चांगल्या पद्धतीने मिळते आम्हाला. आणि जे कुठली समजा काय स्कीम वगैरे आल्या तर आम्हाला वेळोवेळी अण्णांकड वगैरे म्हणा गावातून आम्हाला मिटिंग होऊन सांगतात, म्हणजे मंदिरामध्ये मिटिंग होऊन बोलवतात, तिथं सांगतात. नाही तर उद्या त्यांचं कुठं कार्यक्रम असलं तर तिथं आम्हाला निमंत्रण करतात, बाबा तो इथं इथं या ठिकाणी असं कृषीसाठी कार्यक्रम आहे शेतकऱ्यांसाठी, तिथं तुम्ही या आणि बघा आणि त्याच्यामुळे तुम्हाला समजेल काहीतरी बाबा काहीतरी आहे इथं म्हणून.